या न्यूज बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
गेल्या दोन ते अडीच वर्षांपासून राज्यात महिला अत्याचाराच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. वयाचाही विचार न होता महिलांवर अत्याचार होत आहेत. महिला सुरक्षेसाठी योग्य उपाययोजना करण्याऐवजी हे सरकार केवळ योजनांच्या श्रेयवादात गुंतलं आहे. कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यामध्ये राज्याचे गृहमंत्री अपयशी ठरले आहेत, असं मत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपनेत्या ज्योतिताई ठाकरे यांनी व्यक्त केलं. स्त्री शक्ती संवाद यात्रेच्या निमित्तानं त्या कोल्हापूर दौऱ्यावर असताना त्यांनी हे भाष्य केलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं राज्यात राबवण्यात येणाऱ्या पदाधिकाऱ्यांची स्त्री शक्ती संवाद यात्रा बैठक कोल्हापूर सर्किट हाऊस येथे संपन्न झाली. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख प्रतिज्ञा उत्तुरे यांची प्रमुख उपस्थिती होती. ज्योतिताई ठाकरे म्हणाल्या, शिवसेना महिला आघाडी ही नेहमीच सक्षमपणे काम करत आली आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं राज्यात स्त्री शक्ती संवाद यात्रा सुरू केली होती. महिलांच्या सुरक्षेबाबत आणि महिला सन्मानाबाबत नेहमीच शिवसेना अग्रेसर आहे. आजही आम्ही राज्यातील घराघरातील स्त्री शक्तीपर्यंत पोहोचून त्यांच्यासोबत संवाद साधला. राज्यात शिवसेनेची जी महिला आघाडी आहे, या महिला आघाडीला भेटणे आणि नवनियुक्तांबाबत आढावा घेणे, तसेच शिवसेनेकडे आकृष्ट होणाऱ्यांना सामावून घेणे, योग्य पदं आणि जबाबदारी वाटून देणे हा एकंदर स्त्री शक्ती संवाद यात्रेचा हेतू आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत या स्त्री शक्तीच्या माध्यमातून आम्हाला घराघरात शिवसेनेची मशाल पोहोचवायची आहे, असंही त्यांनी सांगितलं. यावेळी कोल्हापूर जिल्हा शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं यात्रेच्या निमित्तानं आलेल्या शिवसेना महिला आघाडीच्या उपनेत्या व पदाधिकारी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कोल्हापूर शिवसेना उपनेते जिल्हाप्रमुख संजय पवार, शहर प्रमुख विभा देशपांडे, जहिदा खान, करवीर महिला संपर्क प्रमुख प्राची पोद्दार, उपजिल्हाप्रमुख स्मिता सावंत मांढरे आदी उपस्थित होते.